तर कोल्हापुरात क्षीरसागर आणि सतेज पाटील समर्थकांमध्ये बाचाबाची झाली आहे. टेंबलाईवाडी उड्डाण पूल येथली ही घटना आहे. राजेश क्षीरसागर मतदान केंद्रावर जात असताना हा प्रकार घडलाय. क्षीरसागर यांच्या अंगरक्षकाशी वाद झालाय. या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. कोल्हापुरात क्षीरसागर आणि सतेज पाटलांच्या समर्थकांमध्ये बाचाबाची झालेली आहे. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय ताजी दृश्य NDTV मराठीवर.
मला मला बघायचं का काय धमकी द्यायलाच काय? हा, या, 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 या.
विशाल पुजारी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. विशाल, काय घडलंय नेमकं?
नक्कीच सौरभ, कोल्हापूर उत्तर मतदारसंघातील राजेश क्षीरसागर यांचे जे यांचे जे अंगरक्षक आहेत यांच्या अंगरक्षकावर आमदार सतेज पाटील यांचे जे काही समर्थक होते ते समर्थक धावून गेले. ते सगळं जे चित्र आहे ते आपण पाहतोय. खरं तर पैसे वाटपावरून हा जो राडा आहे तो राडा निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. कोल्हापूर उत्तर मतदारसंघातलं टेंबलाईवाडी या ठिकाणी ही जी घटना आहे ही घटना घडली. खरं तर या आज सकाळपासून या संपूर्ण मतदारसंघामध्ये चुरशीनं चुरस जी आहे ती पाहायला मिळते. काही ठिकाणी किरकोळ वादावादी होत्या, मात्र त्यामध्ये ही जे प्रकरण आहे ते समोर आले. पैसे वाटप असल्याचा एका कार्यकर्त्याला संशय आला आणि या सतेज पाटील समर्थक आणि राजेश क्षीरसागर समर्थक हे समर्थक जे आहेत ते आमने सामने आले आणि आमने सामने आल्यानंतर वादावादी झाल्या जोरात आणि यामध्ये अंगरक्षक जो आहे तो राजेश क्षीरसागर यांचा अंगरक्षक हा मध्ये अडवण्यासाठी गेला असता त्याच्यावर हे कार्यकर्ते जे आहेत ते दमदाटी करत असल्याचे जे चित्र आहे हे पाहायला मिळाले. याच्यामुळे संपूर्ण परिसरात तणावाची परिस्थिती जी आहे ती सध्या निर्माण झाली. मात्र पोलिसांनी वेळीच या संपूर्ण समर्थकांना थांबवत हा जो तो वाद आहे तो वाद थांबवला. त्यामुळे सध्या परिस्थिती जी आहे ती सध्या आटोक्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. सौरभ.
निश्चितच विशाल, यावर लक्ष ठेवून असा त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.